हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण थंडीमध्ये आरोग्याची काय काळजी घेतली पाहिजे याच्या काही टीप्स पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या Healthy lifestyle या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. दिवाळीपाठोपाठ यंदा कडाक्याची थंडी पडली आहे. सकाळी हुडहुडी भरवणारी थंडी, दुपारी उन्हाचे चटके तर रात्री पुन्हा थंडी असा अनुभव सध्या आपण घेत आहोत. उन्हाळा आणि पावसाळ्यापेक्षा गुलाबी थंडी हवी हवीशी वाटत असली तरीही ती अनेक आजारांना निमंत्रण देणारी ठरू शकते. त्यामुळे हिवाळ्याचा आनंद लुटायचा असेल तर तुम्ही फिट असायला हवे. हिवाळा हा ऋतू खरं तर आरोग्याच्या दृष्टीने सर्वोत्तम मानला जातो, कारण थंडीत प्रचंड भूक लागते, त्यामुळे आहारही चांगला राहतो. तंदुरुस्त राहण्यासाठीचा हा ऋतू, परंतु थंडीत विषाणूजन्य आजार होण्याची शक्यताही असते. शहरात वाढलेली धूळ आणि हवेतील प्रदूषण नागरिकांच्या आरोग्यासाठी धोकादायक ठरू शकते. त्यामुळे साधारणपणे दिवाळीनंतर सर्दी, खोकला, घसा दुखणे, अंग दुखणे अशा तक्रारी डोके वर काढतात. थंडीत ताप येणे, श्वसन विकार, दमा, खोकला अशा रुग्णांच्या संख्येत वाढ होते. शीतपेय, शीतपाणी किंवा वातानुकूलन यंत्रणेमुळे काहींना ॲलर्जी देखील होऊ शकते. थंडीच्या लाटेचा फटका नागरिकांना बसू शकतो. हवामानातील बदलामुळे या दिवसात शीतपेय, शीतपाणी, वातानुकूलित यंत्रणा यामुळे होणाऱ्या आजारांचा प्रादुर्भाव वाढतो. हवेतील प्रदूषणामुळे घसा दुखणे याबरोबरच अन्य श्वसनाचे आजार उद्भवू शकतात. त्यामुळे नागरिकांनी थंडीत घराबाहेर पडताना गरम कपडे वापरावे असा सल्ला डॉक्टरांनी दिला आहे. ही काळजी घ्यावी. थंडीत पौष्टिक आहार हवा. त्याचबरोबर फलाहार, सुकामेवा हे उपयुक्त ठरेल. नियमित व्यायाम, मॉर्निंग वॉक निरोगी आरोग्यासाठी महत्त्वाचे आहेत. शीतपेय, शिळे पदार्थ, उघड्यावरचे खाणे टाळावे. या काळात शरीरातील जास्त ऊर्जा खर्च होत असल्याने भूक लागते. रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारा आहार सेवन करा.
काही टीप्स. या ऋतूत भाज्या आणि फळे भरपूर प्रमाणात खावी. फळे आणि भाज्यांमध्ये असलेले जीवनसत्वे आणि खनिजे हिवाळ्यात आजारांशी लढण्यासाठी प्रभावी ठरतात. तीव्र हिवाळ्यात शरीराला नैसर्गिक उष्णतेची गरज असते, म्हणून शेंगदाणे, गूळ, खजूर इत्यादी शरीरातील उष्णता टिकवून ठेवणारे पदार्थ खा. विवाह आणि इतर कार्यक्रमात अन्न खाताना अन्न गरम आणि ताजे असेल याची काळजी घ्या. अति थंड झालेल्या कोणत्याही गोष्टीचे सेवन करणे टाळावे. थंडीत रक्तातील साखर आणि कोलेस्ट्रॉल नियंत्रित ठेवावे. हिवाळ्यात मिठाचे सेवन कमी प्रमाणात करावे. जास्त प्रमाणात मीठ खाल्ल्याने हृदयरोगाचा धोका वाढतो. हिवाळा तसा आरोग्यदायी ऋतू आहे, मात्र थंडी, धुक्यामुळे लहान मुले आणि वृद्धांना श्वसनाचे विकार बळावण्याची शक्यता जास्त असते. उबदार कपड्यांच्या वापराबरोबर प्रथिने आणि स्निग्ध पदार्थांचे आहारातील प्रमाण वाढवायला हवे. अशा पद्धतीने तुम्ही थंडीत स्वतःची काळजी घेऊन हेल्दी राहू शकता. धन्यवाद.